सोलापुरात शिक्षक बदलीच्या ठिकाणी गोंधळ, पवित्र पोर्टलच्या अडुसष्ट शिक्षकांना अपात्रतेची नोटीस. सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्याची प्रक्रिया सोमवारी सुरू झाली आहे. ही बदली प्रक्रिया नेहरू वसतिगृहाच्या सभागृहात सुरू असल्याने या ठिकाणी बदलीसाठी शिक्षकांची झुंबड उडाल्याचे चित्र पाहायला मिळते. दरम्यान पवित्र पोर्टलद्वारे असलेल्या दोनशे अठ्ठेचाळीस शिक्षकांपैकी अडतीस शिक्षकांना प्राथमिक शिक्षण विभागाने अपात्रतेची नोटीस दिल्याने या शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण असून कागदपत्र तपासताना शिक्षण विभाग झोपला होता काय, असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित होत आहे. प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, उपशिक्षण अधिकारी संजय जावीर यांच्यासह प्राथमिक शिक्षण विभागातील सर्व कर्मचाऱ्यांची यंत्रणा समुपदेशाने बदली प्रक्रिया राबवत आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदला शासनाने नव्याने भरती प्रक्रियेतून पवित्र पोर्टलद्वारे मराठी माध्यमसाठी नव्याने दोनशे तेवीस, कन्नड माध्यमसाठी दहा तर उर्दू माध्यमसाठी पंधरा असे एकूण दोनशे अठ्ठेचाळीस शिक्षक जिल्हा परिषदला या भरतीतून मिळाले आहेत. आचारसंहितेच्या पूर्वी या शिक्षकांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये अडतीस शिक्षकांना वेगवेगळे कागदपत्र नसल्याने अपात्रतेची नोटीस दिली असल्याचे समजले. ही माहिती मिळताच डी एड बी एड राज्य संघटनेचे अध्यक्ष संतोष मगर यांनी नेहरू वसतिगृह येथे धाव घेऊन थेट शिक्षण आयुक्तांनाच फोन लावून दिला. त्यामुळे या शिक्षकांना थोडाफार धीर मिळाला आहे. मगर यांनी माहिती देताना शिक्षण विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. ते काय म्हणाले ते पहा.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा परिषदमध्ये अ, शिक्षकांच्या या ठिकाणी शिफारस झालेली आहेत, परंतु यामध्ये अ, शिक्षण विभागाने अ, वेगवेगळे कारणं देऊन जवळपास अडतीस मुलांना बरोबर अडतीस अडतीस मुलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. ज्यामध्ये अ, काही मु- अ, काही उमेदवार असे आहेत की त्यांच्याकडे ते एस सी आहेत आणि त्यांना सांगितलं सांगितण्यात आलेलं आहे की तुम्ही एस टीचं प्रमाणपत्र दाखल करा. काहीची नियुक्ती पदवीधरमध्ये झाली आहे, त्यांना सांगितलं तुमचं डी एड नाही आहे. आणि ज्यांचं उर्दू माध्यम किंवा कन्नड माध्यममध्ये निव विशेष शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, खरं तर हे अधिकार आहेत आयुक्त कार्यालय नियम ठरवण्याचे. हे नियम असताना सुद्धा, त्यांची शिफारस झालेली असताना सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी यांना अपात्र म्हणून त्यांचं यादी जाहीर करते आणि त्यांना या ठिकाणी डावलण्याचं काम करते. या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हा परिषदला आलेलो आहेत आणि जे काही चुकीच्या पद्धतीने नियम यांनी लावलेत ते नियम तात्काळ रद्द करून एकवीस तारखेला जे पवित्र पोर्टलच्या उमेदवारांचं समुपदेशन ठेवलंय यांना सुद्धा त्या ठिकाणी सामावून घेऊन नियुक्त्या द्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी जवळपास एक चाळीस पन्नास उमेदवार आलेले आहेत.
आपण काय शिक्षकां शिक्षण आयुक्तांना बोलले होते काय?
हो, शिक्षण आयुक्तांना आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत, कारण नियम जे आहेत हे आयुक्त कार्यालय म्हणजे शिक्षण विभागाने ठरवलेले आहेत. शिक्षण विभागाचे नियम असताना सुद्धा जिल्हा परिषद वेगळे नियम कसं काय ठरवू शकते हा या ठिकाणचा मुद्दा आहे आणि तो आम्ही आत्ता शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय. लवकरच आम्ही सी ओ साहेबांशी सुद्धा भेट घेणार आहोत.
आम्ही पवित्र पोर्टलवर नियमानुसार जेव्हा आम्हाला ऑप्शन जनरेट झाले त्यावेळेस आम्ही खातं जमा करून विषयानुसार आम्ही ऑप्शन दिले. जसं की माझं बी ए विषय हा इंग्लिश आहे, हिंदी आहे, तर मी खातं जमा करून मी इंग्लिश आणि हिंदी विषयाच्या जागा भरल्या, ऑप्शन भरले आणि त्यानुसार माझी उर्दू माध्यमला हिंदी विषय म्हणून निवड झाली. आणि आता ते सांगतायत की तुमचं माध्यम शिक्षणाचं उर्दू नाही आहे, पण इथे भाषा विषयासाठी निवड करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माध्यमाची गरज नाही आहे असं आयुक्त सरांनी पण सांगितलेलं आहे आणि खातं जमा करून आम्ही ऑप्शन दिलेले आहेत. आणि आता जेव्हा समुपदेशन जाहीर करण्यात आलं त्यावेळेस आम्हाला मात्र अपात्र कारण देण्यात आलेलं आहे की तुमचं उर्दू माध्यममधून शिक्षण झालेलं नाही, भाषा विषयाला माध्यमाची गरज नाही, हा नियम आम्ही पाळला आहे. तर त्यामुळे आम्हाला पात्र करण्यात यावं आणि आमचं समुपदेशन देऊन आम्हाला लवकरात लवकर नेमणुका देण्यात याव्या, ही आमची विनंती आहे.
माझं बी ए बी एड म्हणून उस्मा सोलापूर जिल्हा परिषदला सिलेक्शन झालेलं आहे माझ्या मिसेसचं. तरी पण हे शिक्षण खात्याचा नियम असताना इथं हिंदी, मराठी, उर्दू, कन्नड, मग सोलापूर जिल्हा परिषद आहे का हैदराबाद संस्थांमध्ये आहे का दुसऱ्या राज्य संस्थांमध्ये आहे? ह्यांना नियम कुणी दिले? पुणे शिक्षण कार्यालयाने आणि शिक्षण मंडळाचे नियम आहेत, हे नियम माझ्या हातात आहेत. तरी पण असताना अडतीस विद्यार्थ्यांना ह्यांनी नियम बाह्य ठरवून त्यांच्या जीवाशी खेळलेलं आहे. उद्या जर काही झालं ह्यांचं तर ह्यांचा समेत जिम्मेदार कोण आहे? सोलापूर जिल्हा परिषद आहे का कोण आहे? शिक्षण खात्याचे नियम काय आहेत? माझ्या हातात नियम आहेत. हा एकवीस तारखेला समुपदेशन सकाळी अकराला आम्हाला बोलवलेलं आहे आणि तीन वाजता सांगितलं की तुमचं अपात्र आहे. तर कुठल्या धर्तीवर आम्हाला अपात्र केलेलं आहे? यांना नियम कुणा दिलेला आहे? तो शिक्षण खात्याचा नियम माझ्या हातात आहे. मग शिक्षण खात्यावर ह्यांच्यावर जे कोणी अधिकारी आहे तिथं ह्यांच्यावर कायदेशीर जी कारवाई.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.